तुमचं नाव सांगा.
शोभा रामेश्वर रायमुले.
बरं, ही बॉटल घ्यायच्या आधी तुम्हाला कोणकोणते आजार होते?
मला कमरापासून एक पाय दुखत होता, मुंग्या येत होत्या, एक हात दुखत होता.
बरं, ही बॉटल घेतल्यापासून तुम्हाला ह्या औषधानं किती दिवसात रिझल्ट जाणवला?
मला 8-10 दिवसातच रिझल्ट जाणवला.
बरं, किती किती तरी किती जाणवला? 50%, 60%, 70%?
तरी 50% जाणवला सांग.
बरं, ठीक आहे. तुम्ही हा कोर्स पूर्ण करणार आहे का?
हा, पूर्ण करणार. पहिली झाली एक बॉटल, आता ही दुसरी आहे.
बरं, ठीक आहे.
अजून दोन घ्यायच्या, 4 महिने कोर्स करायचा.
ठीक ठीक आहे, ठीक. तुमचं नाव सांगा.
शोभा रामेश्वर रायमुले.
बरं, ही बॉटल घ्यायच्या आधी तुम्हाला कोणकोणते आजार होते?
मला कमरापासून एक पाय दुखत होता, मुंग्या येत होत्या, एक हात दुखत होता.
बरं, ही बॉटल घेतल्यापासून तुम्हाला ह्या औषधानं किती दिवसात रिझल्ट जाणवला?
मला 8-10 दिवसातच रिझल्ट जाणवला.
बरं, किती किती तरी किती जाणवला? 50%, 60%, 70%?
तरी 50% जाणवला सांग.
बरं.